सखुबाई सहादू मांडगे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त म्हणा किंवा प्रथम वर्ष श्राद्धानिमित्त म्हणा आपण सर्वजण इथं जमलेलो आहोत. त्यांच्या मागील त्यांचा दुःखांकित परिवार, त्यांचे दोन मुलं म्हणजे जे अगोदरच त्यांच्या अगोदर गेले होते असे कैलासवासीय भाऊसाहेब मांडगे व बारकू मांडगे हे दोघं त्यांच्या अगोदरच गेले होते. आणि त्यांच्या मागील त्यांचा दुःखांकित परिवार म्हणजे रावसाहेब मांडगे, साळू मांडगे, अंजना शिर्के आणि लताबाई घालमे हा त्यांच्या मागील त्यांचा दुःखांकित परिवार. आता ईश्वराने, भगवान परमात्म्याने या दुःखातून सावरण्याची शक्तिबुद्धी त्यांना दिलीच आहे. त्यांचे इको बंद करा. आणि इथून पुढेही देव हीच भगवान परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करते. प्रस्तुत अभंगाला सुरुवात करण्या अगोदर कीर्तनाला उपस्थित आणि महत्त्वाचे लोक म्हणजे कीर्तनाला मी ज्यांच्यामुळे आले, ज्यांनी बाबांकडून तारीख घेतली असे असणारे आमचे दादा असतील. आणि मला तुमच्या दोघांचे सुद्धा नाव माहिती आहे. तुम्हाला वाटलं मी तुम्हाला ओळखलंच नाही, पण तुमच्या दोघांना पण मी ओळखते. बबन मांडगे असतील, माणिक मांडगे असतील, तुम्हाला मनापासून धन्यवाद. तुमच्यामुळं मला या नारदाच्या गादीवर उभं राहण्याचं स्थान प्राप्त झालं, इथे येण्याची संधी प्राप्त झाली आणि मला या नारदाच्या गादीवर ज्यांच्यामुळे उभं राहण्याचं स्थान प्राप्त झालं असे असणारे ब्रह्मलीन दत्तात्रय महाराज सुद्रिक पाटील व तसेच संतचरण रामायणाचार्य रवींद्रनाथजी महाराज सुद्रिक पाटील यांच्यामुळे त्यांच्या चरणावरती नतमस्तक होते. मला वाटलं नव्हतं रस्ता इतका खराब आहे त्यामुळं पब्लिक जमन, पण खूप तुम्ही उपस्थिती दाखवली मन भरून, त्यामुळे तुमच्या सुद्धा मनापासून धन्यवाद. सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होते आणि कीर्तन रूपी सेवेला सुरुवात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. प्रस्तुत अभंगामध्ये चोखोबराय आपल्याला काय सांगतात की तुटला आयुष्याचा दोरा एरवा उगा पसाऱ्या. एकदा की आपल्या आयुष्याचा दोरा तुटला रे तुटला, मग जो बाकी काय उरतो तो वाउगा पसारा उरतो. आणि आपण गेल्यानंतर आपले जे बायका पोरं असतात का ते आपल्याला टाकून पळून जातात. टाकून पळती रांडा पोरे अंती होती पाठमोरे. आपल्या अंतकाळाच्या वेळेस ते आपल्याला टाकून सोडून पळून जातात. याचं कारण काय आहे बरं? कारण अवघे सुखाचे सांगाती, सगळे सुखामध्ये सोबती असतात, दुःखामध्ये आपल्या कोणी सोबत नसतं. शेवटच्या वेळेस आपल्याला कोणीही नसतं. अवघे सुखाचे सांगाती कोणी कामा नाही अंती. त्यामुळे ते काय करतात, टाकून पळती रांडा पोरे अंती होती पाठमोरे. शेवटच्या वेळेस आपल्याला टाकून पळून जातात.